सागर एंटरप्राइजेस Digras, बजाज फायनान्स सुविधा उपलब्ध. सर्व नामांकित कंपनीच्या वस्तू किफायतशीर भावात. AC, fridge, washing machine, LED, home theatre, automatic washing machine, mixer, fan, geyser, heater, table fan, cooler, शेगडी, प्रेस, सेटअप बॉक्स, पलंग, लोखंडी पलंग, सोफा सेट, अलमारी, दिवाण, सिंगार, टीव्ही शोकेस, PLB अलमारी, office table, computer table, chair, revolving chair, boss chair, याशिवाय भरपूर काही. एक वेळा अवश्य भेट द्या. सागर एंटरप्राइजेस, जुना पोलीस स्टेशनच्या मागे, जामा मस्जिद रोड, Digras. प्रोप्रायटर अब्दुल सत्तार मनियार, प्रोप्रायटर शेख इम्रान, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसमध्ये उन्हाचा पारा वाढला, रस्ते निर्मनुष्य, कोल्ड्रिंक आईस्क्रीमच्या दुकानात गर्दी. मे महिना सुरू होऊन एक आठवडा उलटलाय. मे महिन्यामध्ये उन्हाचा पारा चांगलाच वाढल्याने दिग्रसचे रस्ते निर्मनुष्य झाले आहे. नेहमी वर्दळ असणारे रस्ते तुरळक सुरू आहे. अशा वेळी नागरिक घरीच राहणे पसंत करीत आहेत. शहरातील अनेक भागामध्ये फेरफटका मारला असता रहदारी तुरळक असून नागरिक उन्हापासून संरक्षण व्हावे म्हणून टोपी, दुपट्टा सारख्या वस्तू वापरत आहे. उन्हाची दाहकता वाढल्याने रसवंती, लस्सी, निंबू सरबत, मठ्ठा, आईस्क्रीमच्या दुकानावर गर्दी दिसत आहे. तर वातानुकूलित वस्तूंची खरेदी सुद्धा वाढली आहे. संपूर्ण मे महिना व जूनचा पहिला आठवडा या कालावधीत नागरिकांना उन्हाचा सामना करावा लागतो. शेतकरी आपापल्या शेतात नांगरणी सकाळच्या सत्रात करीत आहेत. अफजल खान, ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.